हाय फ्रेंड्स, मराठी अस्मितामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज बघूया बिना कांद्याचा fodnicha bhaat कसा बनला आहे हा मस्त एकदम मटार घातलेला fodnicha bhaat. तर त्यासाठी साहित्य आपल्याला लागणार आहे. बघू शकताय तुम्ही की जिरं आहे, हिंग आहे, लाल तिखट आहे, मिरची, कढीपत्ता, मीठ, बटर, टोमॅटो, भात आहे उरलेला आणि मटार आहेत. चला आता कृती करायला घेऊया. सगळ्यात आधी बटर घालूया. कढई तापलेली आहे आपली. तर हा fodnicha bhaat बिना कांद्याचा सुद्धा करता येतो. म्हणजे बरेच जण कांदा लसूण खात नाहीत, त्यांना ही रेसिपी उपयोगी पडू शकते. आता अंदाजाने जिरं घालायचं आहे एक चमचा, हिंग थोडासा, मग त्याच्यात आपण घालायचा आहे कढीपत्ता आणि मिरच्या. तर या मिरच्या अख्ख्या दिसत असल्या ना तरी त्याला चिरा पाडलेल्या आहेत, त्यामुळे त्या मस्त अशा एकजीव होतात. आता तुम्ही म्हणाल मिरची पण घेतली आहेस आणि तिखटही घेतलं आहेस, तर हो, मी थोडंसं तिखट खाते. तर टोमॅटो घातलेला आहे. आता टोमॅटो थोडा मऊ होईपर्यंत ढवळायचा आहे आणि मग त्याच्यात मस्त हे मटार घालायचे आहेत. सध्या फ्रोझन मटार मिळत आहेत त्यामुळे मी तेच वापरलेत. तर या अशा नॉनस्टिक कढईला हा असा लाकडी चमचाच वापरायला लागतो, नाहीतर स्टीलच्या चमच्याने चरे पडतात. चला झाकण घालूया आणि मस्तपैकी वाफ आणूया. मटार शिजलेला आहे, त्याच्यात हा उरलेला शिळा भात घातलेला आहे आपण आणि छान आता मस्त नीट एकजीव करायचं आहे. मग त्याच्यात थोडंसं लाल तिखट घालायचं आहे आणि चवीनुसार स्वादानुसार मीठ घालायचं आहे. असं छोटंसं मीठ घातलं, मी स्वतः खूप मीठ खात नाही म्हणून छोटंसं म्हटलं. आणि मग हे सगळं मिक्स करून झाकण घालून छान वाफ काढायची आहे. तर मस्त तयार आहे आपला झटपट चमचमीत fodnicha bhaat, बिना कांद्याचा बिना लसणीचा, मस्त इझी क्विक fodnicha bhaat.
तर ही बिना कांद्याची बिना लसणीची झटपट होणारी रेसिपी अर्थातच fodnicha bhaat कसा वाटला मला जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. marathi asmita.